नमस्कार मंडळी, welcome to Dipali Jaykar channel. तर आपण आज तूप बनवत आहे. मिक्सरच्या भांड्यात सर्व साय काढून घ्यायची, त्याचं लोणी छान बनवून घ्यायचं, ते पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं सर्व लोणी. त्यानंतर जे उरलेलं आहे पातेल्यामध्ये ते पण साय पूर्ण पातेल्यातली मिक्सरच्या भांड्यात ओतून घ्यायची. त्यात थंड पाणी टाकायचं, त्यामुळे लोणी पटकन तयार होतं. तर तुम्ही बघू शकता किती छान लोणी तयार झालेलं आहे. हे सर्व पातेल्यात काढून घ्यायचं आणि थंड पाण्याने 3 ते 4 वेळा हे सर्व लोणी धुवून घ्यायचं छान स्वच्छ पाण्याने. त्यामुळे जो लोण्यामधला जो वास वगैरे आहे, स्मेल, उगरट वगैरे वास, तो सर्व निघून जातो आणि ते छान स्वच्छ धुतलं जातं. लोणी छान स्वच्छ धुतल्यामुळे तूप पण छान पांढरं शुभ्र तयार होतं. अशा प्रकारे सर्व लोणी 3 ते 4 वेळा पाण्याने धुवून घेतल्यावर गॅसवर लोणी गरम करायला ठेवायचं. त्याचं खूप छान तूप बनतं. हाय फ्लेमवर गरम करायला ठेवायचं. अशा प्रकारे हाय फ्लेमवर लोणी गरम करायला ठेवायचं. लोणी सर्व मेल्ट झालं की मग गॅसची फ्लेम लो करायची. चला तर मग इकडं तूप तयार होत आहे तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत आहे मी. छान कणिक मऊसूत भिजवून झाल्यावर मी फ्लॉवरची भाजी बनवणार आहे. तर फ्लॉवर छान स्वच्छ फोडी करून कट करून पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे. त्यानंतर मी मिरच्या कट करून घेतल्या आहे 4-5 जाडसर. त्यानंतर 7-8 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या, 10-12 कढीपत्त्याची पानं घेतली आहे. कढाईमध्ये 2 ते 2 पड्या तेल टाकले. गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण, मिरची आणि थोडीशी हळद टाकायची. छान परतून घ्यायचं आहे ते. अधूनमधून तूप हलवत राहायचं आहे. त्यानंतर फ्लॉवर टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली फ्लॉवरची भाजी मंद गॅसवर होऊ द्यायची आहे. तर गाईज बघू शकता इथं तूप बनवून तयार झाले आहे, किती छान दिसत आहे ते. चला तर मग तूप बनवून झालं. इकडं मी कणिक छान मळून मुरून झालेलं आहे, त्याला एकदा परत मळून घेतलं. त्याच्या चपात्या बनवून घेतल्या चार. ती लास्टची चपाती छोटीशी माझ्या मुलीसाठी prishaसाठी बनवली. त्यानंतर छान चपात्या वगैरे बनवल्यावर अधूनमधून भाजी परतत राहायची, त्यामुळे भाजी करपत नाही, तिच्यात पाणी वगैरे नसतं म्हणून. भाजी आणि चपात्या झाल्यावर मी माझ्यासाठी बाजरीची भाकर बनवून घेतली आहे एक. मला बाजरीची भाकर आवडते, मी 2 टाईम पण खाऊ शकते. इकडं बाजरीची भाकर बनत आहे तोपर्यंत मी कढीची तयारी करून घेतली. कढीसाठी मी थोडा लसूण वगैरे शिलून घेतला. लसूण शिलून झाल्यावर 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि मिरच्या हे मिक्सरच्या भांड्यात पेस्ट करून घेतलं. ताक आणि बेसन हे पण मिक्सरच्या भांड्यात छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर पातेलं ठेवलं, त्यात 2 पळ्या तेल टाकलं, त्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता, ठेचा मिरचीचा आणि मी हळद नाही टाकत. अशा प्रकारे कढी करून घेतली. कढी छान झाली. सर्व प्रकारचा माझा इथं स्वयंपाक झालेला आहे. तर या मंडळी जेवायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असं सपोर्ट करत राहा.